बाळा, हे बघ चित्र. हा मुलगा का रडत असावा, सांग बघू. आई, कदाचित त्याची पेन्सिल हरवली असेल. बरोबर. जर तुझ्या मित्राने तुझी पेन्सिल घेतली आणि परत केलीच नाही तर तू काय करशील? आई, मी त्याला गोंधळ न करता विचारेन, माझी पेन्सिल परत करशील का? खूप छान. असंच शांतपणे बोललं की गोष्टी सोप्या होतात. हे बघ, हे चित्र बघ. आता तो आनंदी आहे. काय कारण असावं? कदाचित तो खेळ जिंकला असेल आई. अगदी बरोबर. अशा वेळी तू काय करशील? मी आनंदाने हसेन, टाळ्या वाजवेन. आणि तुला राग आला तर काय करशील? मी आधी थोडं शांत बसेन, मग आईशी बोलून का राग आला ते सांगेन. वा, तू तर खूप हुशार आहेस. भावना समजून घेणं आणि त्याचा योग्य प्रतिसाद देणं खूप महत्त्वाचं असतं.